येत्या काळात लोकसभा निवडणुका असल्याने आता राजकीय हालचालींना सुद्धा वेग प्राप्त झालाय. यातच आता शिर्डी लोकसभा निवडणूक यंदा चांगलीच गाजणार असल्याचं दिसून येतंय. अनेक राजकीय पक्षांकडून या ठिकाणी मोर्चे बांधणीला सुद्धा सुरुवात झाली आहे. यातच काँग्रेसचा एक दमदार आणि अभ्यासू असा चेहरा या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येणार आहे. राज्य महिला आयोगाच्या सदस्य असलेल्या Utkarsha Rupwate या शिर्डी लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मोठा राजकीय वारसा लाभलेल्या Utkarsha Rupwate यांची जनसामान्यांमध्ये चांगलीच पकड आहे. विविध पदांच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेसची नाळ ही जनसामान्यांशी जोडली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या निकटवर्तीय म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी संबंधित असलेल्या रुपवते घराण्यातील Utkarsha Rupwate यांनी शिर्डीतून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. तर पाहूयात त्यांचा संपूर्ण परिचय आणि त्यांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्द. सुरुवातीला पाहूयात Utkarsha Rupwate यांचा परिचय. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव असून या मतदारसंघातून रुपवते या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. उच्च शिक्षित असलेल्या रुपवते या शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. युवक काँग्रेसमध्येही त्यांनी उत्कृष्ट काम केले. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्येही त्यांनी अनेक विभागाचं नेतृत्व केले. तसंच माजी शिक्षण मंत्री, वित्तमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ठसा उमटवणारे मधुकरराव चौधरी हे उत्कर्षा यांचे आजोबा आहेत. तर माजी मंत्री दादासाहेब रुपवते यांच्या त्या नात असून प्रदेश काँग्रेसचे माजी प्रवक्ते प्रेमानंद रुपवते यांच्या त्या कन्या आहेत. त्यामुळे कुटुंबातूनच मोठा राजकीय वारसा लाभलेल्या उत्कर्षा या सध्या दादासाहेब यांनी स्थापन केलेल्या बहुजन शिक्षण संघ या संस्थेचा कारभार पाहतात. उत्कर्षा यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव म्हणून तीन वर्ष काम केलेले. दोन हजार अकरा पासून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं युवक काँग्रेसचं उपाध्यक्ष पद म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिले. तर दोन हजार सात पासून पक्षाच्या त्या सक्रिय सभासद आहेत. तसंच माजी समाज कल्याण मंत्री दादासाहेब रुपवते यांचा आंबेडकरी विचारांचा प्रभाव आणि संस्कार त्यांच्यावर आहेत. तर त्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातलं कार्य चांगलं असून त्यांनी युवा संघटन सुद्धा चांगल्या प्रकारे सांभाळलेले. तसंच काँग्रेसच्या प्रभारी म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. दीव, गुजरात, दिल्ली, गोवा, दादरा नगर हवेली या राज्यांमध्ये काम करून त्यांनी पक्षाकडून देण्यात आलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. विशेष म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा लोकसभा मतदारसंघ असणाऱ्या अमेठीमध्ये सुद्धा Utkarsha Rupwate यांनी पंधरा दिवसांपेक्षा जास्त काम केले. युवक काँग्रेससाठी संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी सक्रिय काम केले. तर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांसाठी सुद्धा त्यांनी अग्रस्थानी कामं केली आहेत. शिर्डी लोकसभा क्षेत्रात चलो पंचायत अभियान हा उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवलाय. याशिवाय जनतेच्या समस्यांसाठी त्या आजही पायाला भिंगरी लावून आपल्या मतदारसंघात फिरतायत. तसंच रुपवते या राज्य महिला आयोगाच्या सदस्य असल्यामुळे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या तालुकानिहाय भेटीगाठी सुरू असतात.
महिलांचे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी त्या शहर, गाव, खेडे, वाड्या, वस्त्यांवर जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेतात आणि त्या सरकार दरबारी जाऊन मांडतात आणि महिलांना न्याय देण्याचं काम करतात. तर जनतेच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी आज आंदोलनं, मोर्चे करत जनतेच्या समस्या त्या सोडवण्यासाठी अग्रस्थानी आहेत. एकंदरीतच या सगळ्या बाबी लक्षात घेता Utkarsha Rupwate यांच्या नावाची चर्चा ही सध्या शिर्डी लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून होतीये. खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाचे विचार तळागाळातील गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम मोठ्या तळमळीनं त्यांनी केले. तर रुपवते परिवार नेहमी अखिल भारतीय काँग्रेसशी निष्ठावंत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत Utkarsha Rupwate या प्रबळ उमेदवार म्हणून आता चर्चेत आल्यात. प्रस्थापित आणि पक्षातून स्थलांतर करून आलेल्या उमेदवारापेक्षा युवा होतकरू उमेदवार असलेल्यांना संधी मिळावी अशी जनतेची आता भावना आहे. त्यामुळे Utkarsha Rupwate यांची दावेदारी ही प्रबळ मानली जाते. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल आणि राजकीय अपडेट्सबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.